बुधगावात एकाच विकास कामाचा दोनदा नारा फोडण्यात आला निधी काँग्रेसच्या माध्यमातून आणि उद्घाटन भाजप नेत्यांचे हस्ते झाल्याने श्रेयवाद उफाळून आला सांगली जिल्ह्यातील एकमेव सौर ऊर्जेवर चालणारी पाणी उत्साह योजना असून त्यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत त्रेचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आले तत्कालीन नियोजन समिती सदस्य अनिल डुबल यांनी त्यासाठी विशेष प्रयत्न केले मात्र वाढीव निधी आणला म्हणून भाजप अधिकाऱ्यांनी या कामाचा नारा फोडला यावरून विकास कामांचा श्रेयवाद उफाळून आला असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे आचारसंहिता लागू होण्यापूर्वी गावात विकास कामांच्या उद्घाटनाचा धडाका सुरू आहे गुरुवारी संध्याकाळी आमदार सुधीर गाडगिळ यांच्या हस्ते सोळा कोटींच्या विकास कामांचे शुभारंभ आणि लोकार्पण करण्यात आले यावेळी सौर ऊर्जा प्रकल्पाचेही उद्घाटन करण्यात आले वास्तविक दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी एकत्र करण्याचा निर्णय घेण्यात आला होता मात्र लोकसभा निवडणुकीची उमेदवारी कोणाला मिळणार या घाई गडबडीत भाजपने या कामाचे उद्घाटन केले शुक्रवारी सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी याच ठिकाणी पुन्हा नारळ फोडला आहे यावेळी सोसायटीचे चेअरमन प्रकाश पाटील तंटामुक्तागाव समितीचे अध्यक्ष आनंदराव पाटील नियोजन समिती सदस्य अनिल डुबल उपसरपंच अविनाश शिंदे माजी पंचायत समिती सभापती प्रवीण पाटील राजेंद्र शिवकाळे कुलदीप पाटील शेखर पाटील सतीश खांबे संदीप गोसावी दत्तात्रय कदम ग्रामपंचायत सदस्य शुभांगी पाटील सारिका पवार शुभांगी कोळी धनाजी पाटील संगीता गोसावी निलेश पवार बजरंग भगत उपस्थित होते यावेळी कामांचे श्रेय लाटणाऱ्या स्थानिक नेत्यांवर जोरदार टीका करण्यात आली आमदार सुधीर गाडगीळ यांच्या विकास निधीतून विकासकामे झाले आहेत असे असताना काँग्रेसच्या माध्यमातून झालेल्या कामाचा नारळ भाजपने फोडल्याने निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांच्या हातात आयतेच कोलित मिळाले आहे मात्र भाजपचा एक गट विरोधात सर्व पक्ष एकत्र आल्याने गावच्या राजकारणाला नवी दिशा मिळणार असल्याचं आज आपण या ठिकाणी स्वतंत्र पाणीपुरवठा योजना ही सोलर पॉवरवर चालवण्यासाठीचा एक उद्घाटनाचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे तर एकोण एकुंत, एकोणतीस मार्च दोन हजार बावीसला ला ही सदरची योजना मंजूर झाली आणि त्यानंतर एस्टिमेटमध्ये थोडेसे कमी पडल्यामुळे परत थोडा वेळ लागला आणि आज आपण या ठिकाणी याचं उद्घाटन करतो आहे तर साधारण दोन हजार बाराच्या अगोदर गावात पाण्याची परिस्थिती अश अतिशय भीषण असताना चार फूट खड्ड्यातून पाणी भरत असताना दोन हजार पंधरा साली आपण अंतर्गत पाणी काम केलं दोन हजार एकोणीस वीसला आपण थेट नदीवरून थेट गावापर्यंत म्हणजे नदीपासून ते नळ्यापर्यंत योजनेचं काम आपलं दोन हजार एकोणीस वीसला पूर्ण झालं आणि त्यानंतर दोन हजार बावीसला आपण ही योजना वीज बिला वीज बिल भरण्याच्या अभावी बऱ्याच वेळा मोठ्या गावांच्या योजना बंद पडतात असा सर्वसाधारण अनु अनुभव आहे तर ते आता पद्धतीचं होऊ नये किंवा वीज बिलाअभावी बंद पडू नये म्हणून आपण डी पी डी सीमध्ये की सोलरवर ही योजना चालवण्यासाठी प्रस्ताव मांडलेला होता त्याला एकोणतीस मार्च रोजी त्याचे टेक्निकल टेक्निकल सँक्शन आणि प्रशासकीय मंजुरी मिळाली आणि त्या सदरच्या ह्याच्यानुसार हे काम आज पूर्ण होत आहे तर खऱ्या अर्थानं संपूर्ण अद्ययावत योजना आज आपण पूर्ण होताना बघतोय तर येणाऱ्या काळात लाईट बिलाबाबी योजना बंद पडणार नाही आणि किंबविना बुधगावच्या पाण्याचा प्रश्न सर्वार्थानं सगळ्या पद्धतीनं सुटतो आहे अशा पद्धतीनं म्हटलं तर हे काही वावगं ठरणार नाही तर येणाऱ्या काळात पावसाच्या अभावी काही जर पाण्याचा जर तुटवडा जर झाला नाही किंवा काही थोडासा वेळ झाला नाही तर पाणी सर्वसाधारण सुरळीत पाणी चालू राहायला काही अडचण येणार नाही आणि ना बुधगावच्या पाण्याचा प्रश्न सर्वसाधारण सगळ्या पद्धतीने आज आपण सोड सुटलाय आहे असं सुटला सुटला म्हणलं तर भावग ठरणार नाही ना। बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी बुधगाव